नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान या ठिकाणी युवा जे आपले विद्यार्थी आहेत संपूर्ण दुसऱ्या टप्प्याकरिता या ठिकाणी आंदोलन बेमुदत धरणे आंदोलन स्वीकार सुरू केलेलं आहे. या ठिकाणी प्रमुख मागण्यासुद्धा आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता महाराष्ट्रातील संपूर्ण विद्यार्थ्यांना आवाहन करतो की दुसऱ्या टप्प्याकरिता सर्व विद्यार्थ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं आणि आपला शासनाला जो काही अन्याय होणार आहे तो अन्याय विद्यार्थ्यांनी दाखवावा. आणि या ठिकाणी अडबाले सर सोबतच राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल यांनासुद्धा विद्यार्थ्यांनी निवेदन या ठिकाणी दिलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो,
व्हिडिओंच्या आणि फोटोंच्या मदतीने आपण बघितलं असेल विद्यार्थी मित्रांनो की जो आपला पवित्र पोर्टलमध्ये पहिला टप्पा होता तो पहिला टप्पा जो आहे विद्यार्थी मित्रांनो तोही पूर्ण अजूनपर्यंत झालेला नाही, परंतु शासन आपल्याला सांगताय की पूर्ण टप्पा झालेला आहे. आणि सेकंड फेज म्हणजे दुसऱ्या टप्प्याकरिता विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की आम्ही आचारसंहिता असल्यामुळे आम्ही जागा काढू शकत नाही, आचारसंहिता असल्यामुळे आम्ही टॅब टॅब ओपन करू शकत नाही. परंतु आचारसंहिता होऊन एक महिना झाला असून सुद्धा अजूनपर्यंत विद्यार्थी वाट बघत आहे की नेमकं जे गैरहजर विद्यार्थी होते, अपात्र विद्यार्थी होते, त्यांच्या ज्या जागा आहेत त्या त्यांच्या जागा विद्यार्थ्यांना ज्या काही दहा हजार ते पंधरा हजार जागा येणाऱ्या शिल्लक आहेत ते दुसऱ्या टप्प्यामध्ये जे टेट दिलेले, सेकंड टेट दिलेले विद्यार्थ्यांकरिता तरी ते मिळावं. कारण विद्यार्थ्याचा शिक्षक होण्याचा जो ध्यास आहे, त्यांची जी आस आहे ते अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भातही तेच आहे, कारण पहिल्या वेळेला ज्या वेळेला विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली होती त्यानंतर तिथला जो कोर्टात गेलेला जो विषय आहे त्या विषयामुळे विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिलेली नाही. मग हे जे विद्यार्थी आहे हे पुण्याच्या ठिकाणी आंदोलनाला बसले असताना, बेमुदत आंदोलनाला बसले असताना त्या ठिकाणी त्यांना समायोजनासाठी बोलवलं, त्यांना त्या ठिकाणी समायोजन करण्यासाठी त्यांच्याकडून टॅब ओपन करून घेतले, त्यांना त्यांच्याकडून प्रिफरन्स भरून घेतले, परंतु त्यांना अजूनपर्यंत काहीच दिलेलं नाही. परंतु त्या विद्यार्थ्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा आंदोलन केल्यानं आजचा तो पंधरावा दिवस विद्यार्थी मित्रांनो पुण्यामधील आयुक्तालय कार्यालयाच्या समोर आजही विद्यार्थी आहेत. आजचा सोळावा दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो, पंधरा दिवस झाले कालपर्यंत जे रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेले आहे. सेकंड फेजच्या बाबत शासनाने सांगितलं की आम्ही तुम्हाला या सर्व गोष्टी करू शकतो, तुमच्यासाठी टॅब ओपन केलं करू शकतो, एका दिवसात आम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकतो आपण, आणि एक महिन्यामध्ये संपूर्ण कालावधी जो असणार आहे तो शिक्षण भरतीच्या संदर्भात होऊन जाईल, पूर्ण करता येईल आपल्याला एका एका महिन्यामध्ये. परंतु अजूनपर्यंतही टॅब ओपन केलेला नाही आणि विद्यार्थ्यांना प्रिफरन्ससाठी वेळ दिलेला नाही. याच्या मागची कारणं काय आहे अजूनपर्यंत शासन आपल्याला सांगत नाही. कारण जे जुने शिक्षण मंत्री होते केसरकर, त्यांनीही तेच लॉलीपॉप दिलेला, विद्यार्थ्यांना गाजर दिलं जातं आणि विद्यार्थ्यांना ससस हुलकावणी देत देत विद्यार्थ्यांचं वय निघून जातं, विद्यार्थ्यांचं प्रश्न सुटत नाहीत. आणि असं शिक्षक जे काही विद्यार्थ्यांनी डीएड केलेला आहे, बीएड केलेला आहे, टीईटी पास आहेत विद्यार्थी, सीटीईटी पास आहे, एवढ्या साऱ्या एक्झाम पास असून सुद्धा विद्यार्थ्यांवर अन्याय केला जात आहे. शासन हे जाणीवपूर्वक अन्याय केला जात शासनाकडून केला जात आहे. दुसरीकडे मात्र कंत्राटी भरती केली जात आहे, कंत्राटी भरतीमुळे सुद्धा या विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. नंतर लाडका भाऊ योजनासारखे विद्या जे काही योजना आणल्या त्यामुळे सुद्धा या विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. कारण या या विद्यार्थ्यांच्या कामांमुळे शासनाचा जो वेळ आहे तो विद्यार्थ्यांना जो काही डीएड आणि बीएड विद्यार्थ्यांना जो काही परमनंट नोकरी देण्याचा जो काही उद्देश आहे तो यातून दिसत नाही आहे की विद्यार्थ्यांना अन्याय करायचा आणि विद्यार्थ्यांवरती कुठेतरी गाफील जर विद्यार्थी असतील ते उठून उठणार म्हणजे पेटून उठणार नाही. परंतु बेमुदत आंदोलन, धरणे आंदोलन यशवंत स्टेडियम नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सुरू केलेलं आहे. युवा विद्यार्थी असोसिएशन जे आहे त्यात तुषार देशमुख जे काही अध्यक्ष आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी येणार आहेत, नागपूर जवळील विद्यार्थी येणार आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण टेटच्या संदर्भात दुसऱ्या टप्प्यासाठी जर आपण खरंच आपल्याला असं वाटत आहे की भरती झाली पाहिजे तर प्लीज विद्यार्थी मित्रांनो आणि उमेदवारांनो, आपण शिक्षक होण्याची आस जर बघत असाल तर अठरा तारखेपासून जो धरणे आंदोलन सुरू आहे यशवंत स्टेडियमवर, त्या आंदोलनाला भेट द्या, त्या ठिकाणी सहभागी व्हा. शासनाला हे दिसायला पाहिजे की आपले किती विद्यार्थी आहेत, कारण विद्यार्थी मित्रांनो दहा हजार ते जागा असणार आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये, याचा सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना विचार करायचा आहे. त्याच याने जे आमदार आहेत, उमरेडचे आमदार आहेत, नंतर माजी आपले आता जे सध्याचे जे राज्यमंत्री आहेत आशिष जयस्वाल यांना सुद्धा विद्यार्थ्यांनी निवेदन दिले आहे. अडबाले साहेब आहेत शिक्षण आमदार, यांना सुद्धा विद्यार्थ्यांनी निवेदन दिले आहेत. आणि हा जो मुद्दा आहे हा मुद्दा अधिवेशनामध्ये गाजत आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण दोन्ही मुद्दे गाजत आहे, युवा कार्य प्रशिक्षणाच्या संदर्भातील आणि हा सुद्धा मुद्दा जो आहे आपला फेज टू आणि रयत शिक्षण संस्थेचा, याचा विषय मात्र गंभीर आहे विद्यार्थी मित्रांनो. या सर्व बाबींना लक्षात घेऊन आपला आपण हा जो विषय आहे हा विषय आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवीन अपडेट करिता आणि आंदोलनाला सहभागी होण्याकरता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे अपडेट आपल्या या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळणार आहे. त्याकरता आपल्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि आपल्याला आपल्याशी जुळण्याकरता Snehnils Art Of Teaching link दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, टेलिग्रामची लिंक आहे आणि आपल्या व्हॉट्सअपची सुद्धा लिंक आहे. या दोन्ही लिंकला आपण जॉईन व्हा विद्यार्थी मित्रांनो. कमेंट मात्र नक्की द्या, व्हिडिओला लाईक सुद्धा करा, सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.